अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. लवकरच महाशिवरात्र येते. 8 मार्चला शुक्रवारी महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला एक वस्तू दान करायची आहे. दानाला खूप महत्त्व आहे. भले तुम्हाला सेवा करायला वेळ नाही मिळाला, इतर कुठल्या गोष्टींना या दिवशी काही करण्यासाठी आपल्याला वेळ नाही मिळाला, पण दान तुम्ही नक्कीच करू शकतात. आणि दान जे आहे ते तुम्हाला मनापासून करायचं आहे. हे बघा, दान केल्यामुळे आपण भले 2-2 तास 4-4 तास सेवा नाही करत आहे, पण आपण कोणाला जर दान केलं ना, गरजूंना जर आपण दान केलं तर त्याचा आपल्याला खूप फायदा होत असतो. आणि अमुक एक दिवशी दान आपण केलंच पाहिजे. दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि यासोबतच शुभ दिवशी दान केल्यामुळे त्या त्या दिवसाचं फळ जे आहे ते आपल्याला मिळत असतं. तर बघा, 8 मार्चला शुक्रवारी आहे महाशिवरात्र, तर या दिवशी आपल्याला काही वस्तू दान करायच्या आहे. मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे, त्यातली जमेल ती गोष्ट तुम्ही दान करा. सगळ्या गोष्टी तुम्ही दान केल्या तरीही चालेल. आणि बघा, दुसरी गोष्ट म्हणजे दान हे नेहमी शक्यतो गरजूंनाच करा. ज्याला किंमत नाही त्याला उगाचच आपण काही दिलं तर त्याला त्या वस्तूचा उपयोग होत नाही आणि त्या दानाला मग काही अर्थ उरत नाही. म्हणून दान जे आहे ते नेहमी सत्पात्री करावं, अपात्री दान हे कधी पण करू नये. ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. तर बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण दान केलं तर माता लक्ष्मी जी आहे ती आपल्यावर प्रसन्न होते, अन्नपूर्णा माता सुद्धा आपल्यावर प्रसन्न होते. आणि जी व्यक्ती महाशिवरात्रीच्या दिवशी दान करते त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये पैशाची, धनधान्याची, आनंदाची कधीही कमतरता जी आहे ती भासत नाही. म्हणून तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी सांगते, त्यापैकी एक तरी वस्तू तुम्हाला दान करायची आहे. बघा, आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल, लहान असू द्या, मोठी असू द्या, कोणीही असेल, तर त्या व्यक्तीच्या हातून महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही वस्त्रदान करा. काही वस्त्रामध्ये बघा, तुम्ही ब्लँकेट देऊ शकतात, कपडे देऊ शकतात, काही देऊ शकतात, पण एखाद्या गरजूला त्या व्यक्तीच्या हातून, त्या आजारी व्यक्तीच्या हातून तुम्हाला कपड्यांचं, वस्त्राचं दान करायचं आहे. मग तुम्ही अगदी तुमच्या घरामध्ये कोणी कामाला वगैरे मावशी येतात त्यांना जरी तुम्ही दान केलं तरीसुद्धा चालेल, हरकत नाही. आणि बघा, या व्यक्तीचं मोठ्यात मोठं जे आजारपण आहे ते निघून जाईल. आणि सोबतच या दिवशी तुम्ही जेव्हा दान कराल तर त्यावेळेस भगवान महादेवांचं, शिवशंकरांचं स्मरण करा. ओम नमः शिवाय म्हणत तुम्ही हे दान करा. प्रत्येक गोष्ट दान करताना तुम्हाला ओम नमः शिवाय असं एकदा तरी म्हणायचं आहे. बघा, जर तुम्ही आजारी व्यक्तीच्या हातून या वस्तूचं वस्त्रदान जर तुम्ही केलं तर मोठ्यात मोठा आजार जो आहे तो पळून जाईल. लहान मुलांचं पण बघा, सतत काही लहान मुलं सारखे आजारी पडत असतात, तर त्यांच्या हातून सुद्धा तुम्ही अशा प्रकारचं वस्त्रदान करू शकता. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांच्या कोणाच्या जीवनामध्ये स्त्री असू द्या, पुरुष असू द्या, कोणाच्या जीवनामध्ये सतत अडचणी येत असतील, सतत घरामध्ये अशांती असेल, उद्योगधंदा व्यवस्थित चालत नाही, नोकरी मिळत नाहीये, विवाहामध्ये काहीतरी अडचणी येत आहे, मूलबाळ होत नाहीये, आर्थिक काहीतरी प्रॉब्लेम आहे, मानसिक प्रॉब्लेम आहे, काहीही प्रॉब्लेम असेल, सतत अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येत असतील तर महाशिवरात्रीच्या दिवशी खड्या मिठाचं दान करायचं आहे. जे मिठाचे खडे असतात त्याला आपण खडा मीठ म्हणतो. तर या मिठाचं तुम्हाला दान करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई असं मीठ फक्त कोण घेणार आहे, मग तुम्ही एक काम करू शकता, त्यासोबत दुसरं काहीतरी अजून एक खायचं द्या आणि त्याच्यासोबत मग तुम्ही मीठ द्या, म्हणजे तुमचा हेतूसुद्धा साध्य होईल. कळालं? किंवा तुम्ही एखादं वस्त्र दान करा, त्याच्यासोबत तुम्ही ते मिठाचं सुद्धा दान करा. आणि बघा अशा अमुक एक दिवशी गोरगरीब लोक ते सुद्धा घेतात, कारण त्यांना माहिती की बरेचसे लोक या दिवशी दान करत असतात. तर जेव्हा तुम्ही खड्या मिठाचं महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही दान कराल तर तुमच्या घरातली अशांतता, नकारात्मकता ही घरातून दूर जाते. इडापिडा, घराला कोणाची करणी बाधा आहे, नजरबाधा झालेली आहे तर ती दूर जाते आणि तुमच्या घरातल्या अडचणी ज्या आहेत त्या कमी व्हायला लागतात. दुःख, अडचणी जे संकट येतात ते कमी होतात. बघा घरामध्ये जर सतत अशा अडचणी, दुःख जे येत असतील ना, लहान मुलांचं म्हणा, मोठ्यांचं, कोणावरही काहीतरी अडचणी येत असतील तर नक्की तुम्ही थोडासा विचार करा, आपल्या काहीतरी आपल्याकडून चुकतंय का, किंवा जेव्हा कोणाची नजर वगैरे लागते तर त्यावेळेस अशा गोष्टी घडतात. घरामध्ये नकारात्मकता इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये असते की कोणाचंही त्या घरामध्ये चांगलं होत नाही. मग अशा शुभ दिवशी, आता महाशिवरात्री म्हणजे बघा वर्षभरातला किती हा शुभ दिवस आहे. वर्षभरामध्ये अमुक एक असे काही शुभ दिवस असतात की त्यांचं त्या दिवशी जर आपण काही केलं तर त्याचा आपल्याला खूप फळ मिळतं. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी खड्या मिठाचं दान करा, तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे माता लक्ष्मी किंवा जी संपत्ती आहे, पैसा आहे, तर तो चंचल असतो खूप, आज आहे उद्या नाही, आपण सांगू नाही शकत. तर त्यामुळे आपल्या घरामध्ये सदैव माता लक्ष्मीचा वास राहावा, असलेली लक्ष्मी स्थिर राहावी, त्यामध्ये वाढ व्हावी, यासाठी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी तुपाचं दान करायचं आहे. गाईच्या शुद्ध तुपाचं तुम्हाला दान करायचं आहे. तुपाला 14 रत्नांपैकी एक महत्त्वाचं रत्न मानलं जातं आणि हे तुपाचं दान जर तुम्ही केलं तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा म्हणजे धनधान्याचा, पैशाची कधीही कमी पडत नाही, कधी आपल्याला त्याची उणीव भासत नाही. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कधी कधी पण पैशाची कमतरता भासत नाही. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, या दिवशी शिवलिंगावर सुद्धा तूप अर्पण करायचं आहे, गाईचं तूप. मी तुम्हाला कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, काही गोष्टी दान शिवलिंगावर अर्पण करायचं आहे तर त्यामध्ये सुद्धा तूप आणि तुपाचं तुम्हाला दान सुद्धा करायचं आहे. तर बघा तूप हे अतिशय गाईचं तूप जे आहे ते खूप लाभ देणारं असतं, त्यामुळे त्याचे उपाय जर आपण काही अमुक एक दिवशी केले तर आपल्याला त्याचा खूप फायदा होत असतो. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी धान्याचं तुम्हाला दान करायचं आहे. मग धान्यामध्ये तुम्ही कोणतंही धान्य तुम्ही गरजूंना दान करू शकतात, पण त्यातल्या त्यात तांदूळ जर तुम्ही या दिवशी दान केले तर ते सर्वात श्रेष्ठ मानले जातात. आयुष्यामध्ये कधीही आपल्याला कुठल्याही गोष्टीची कमतरता भासू नये, त्यानंतर असलेल्या चांगल्या गोष्टींमध्ये, सुखामध्ये, आनंदामध्ये वाढ व्हावी, दुःख आपल्या आयुष्यामध्ये येऊ नये, यासाठी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी तांदळाचं दान करायचं आहे. तांदळाचं दान तुम्ही गोरगरिबांना, गरजूंना करा. यामुळे माता अन्नपूर्णासुद्धा त्यांचीसुद्धा कृपा आपल्यावर राहते आणि आपल्या घरामध्ये धनधान्याची कसलीही कधीही कमी पडत नाही.
त्यामुळे या काही गोष्टी आहे. आता बघा, या मी तुम्हाला काही गोष्टी सुचवल्या आहे. या व्यतिरिक्त पण बऱ्याचशा गोष्टी तुमच्या यथाशक्तीने तुम्ही कोणाला 5 रुपयाचा बिस्किटचा पुडा दिला, कोणाला वडापाव दिला, पाणी दिलं तर ते सुद्धा दान अतिशय महत्त्वाचं आहे. पण लक्षात घ्या, आपल्या यथाशक्तीने आणि अगदी मनापासून, मी सांगते किंवा कोणीतरी सांगितलं आहे म्हणून दान करायचं असं करू नका. तुम्हाला जे दान करायचं ना ते तुम्ही मनापासून करा की तुम्हाला ही ही गोष्ट वाटते दान करावीशी. आता मी बघा, आमच्या इथे नाशिकला त्र्यंबकेश्वरला बरेच वृद्धाश्रम आहे, काही अनाथाश्रम आहे, तर वर्षातून मी एका दिवशी तिथे दान करत असते. मी म्हणजे आता मी का सांगते की या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगते या मी स्वतःसुद्धा करते आणि याचा खरंच कोणाला तरी त्याचा उपयोग होतो. तर मी मागच्या वेळेस तिथे ब्लँकेट दान केले होते. तर अशा आपल्याला वाटतील किंवा आपण त्यांना विचारलं ना की तुम्हाला कसली गरज आहे, तर ते आपल्याला सांगतात, लिस्ट लिहून देतात की आम्हाला तेल किंवा तूप किंवा तांदूळ, डाळ वगैरे या गोष्टींची आम्हाला गरज आहे. आता तिथे लहान मुलं आहेत, म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळे मुलं आहेत, तर त्यांना स्टेशनरी म्हणजे बुक्स, पेन, पेन्सिल काही जे असतील, वह्या वगैरे हे आपण दान करू शकतो. पण दानाला खूप महत्त्व आहे. बघा, आज आपल्याकडे आहे ना, आपण देण्या इतपत तर आपल्याकडे आहे. मी म्हणत नाही अगदी आपलं सगळंच देऊन द्या आणि कोणी देणार पण नाही, आपण तेवढे आपले स्वार्थी असतो. पण आपल्याकडे जे आहे त्याच्यातला थोडासा हिस्सा काहीतरी आपण थोडंसं देऊ शकतो. असं इकडे तिकडे आपण पैसे काही वेळेस खर्च करत असतो, मग अशा वेळेस आपण विचार करतो. पण बघा, हे जर दान आपण केलं ना, गरजूंना दान केलं, मनापासून केलं तर त्याचा खूप फायदा होतो. अशा शुभ दिवशी तुम्ही दान नक्की करत जा. तर महाशिवरात्रीला न चुकता तुम्ही सांगितल्यापैकी सगळ्या गोष्टी किंवा जमेल तेवढी एकतरी गोष्ट तुम्ही दान करा, त्याचा खूप फायदा तुम्हाला होईल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.